नमस्कार मित्रांनो, gharkul लाभार्थ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामार्फत gharkul योजनेसाठी मोठी घोषणा ही करण्यात आलेली आहे. यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून मोदी आवास योजनेसाठी हा GR काढण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामार्फत या योजनेसाठी काही अपडेट देण्यात आलेले आहे, ते आता आपण येथे बघूया. तर अशा प्रकारचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा तुम्ही इथे बघू शकता. तर मित्रांनो, राज्य शासनामार्फत जो GR काढण्यात आलेला आहे तो आता आपण येथे बघून घेणार आहोत. राज्यात इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी मोदी आवास gharkul yojana राबवण्यात येणार आहे. 10 जून 2024 रोजीचा हा GR आहे. तर आता शासन शुद्धीपत्रक काय आहे ते आपण येथे बघून घेणार आहोत. उपरोक्त वाचा येथे नमूद शासन निर्णयान्वये प्रधानमंत्री आवास योजनेच्या धर्तीवर राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील पात्र कुटुंबांना gharkul योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास gharkul yojana राबवण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 28/7/2023 रोजीच्या शासन निर्णयात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्गातील खालील पात्र कुटुंबांना gharkul योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास योजना राबविण्यास शासन मान्यता देत आहे. तर येथे 3 नियम दिले आहे. आवास प्लसमधील प्रतीक्षा यादीतील नाव असलेले लाभार्थी. दुसरा नियम आहे आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ऑटोमॅटिक सिस्टीमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी. आणि तिसरा नियम आहे जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी. याऐवजी राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील ग्रामसभेमार्फत निवड करण्यात आलेले पात्र कुटुंबांना gharkul योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास योजना राबविण्यास शासन मान्यता देत आहे. तसेच नमूद दिनांक 28/7/2023 रोजीचा शासन निर्णयात नमूद इतर अटी व शर्ती कायम राहतील असा सुद्धा उल्लेख येथे करण्यात आलेला आहे. तर महत्त्वपूर्ण हा GR होता. या GRची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.